नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण diwali faralतला पातळ पोह्याचा अतिशय कमी तेलकट आणि तितकाच कुरकुरीत चिवडा पाहणार आहोत.
दाखवते हा चिवडा कसा दिसतोय ते.
या चिवड्याच्या आवाजावरूनच तो किती खुसखुशीत झाला असेल याची तुम्हाला कल्पना येईल. आणि तुम्ही इथं बघा, मी अगदी हातावरती त्याचा थोडा चुरा केला तर अजिबात हाताला तेल चिटकलेलं नाही आणि त्याचा चुरा सहजरित्या होतो, इतका तो खुसखुशीत होतो. हा चिवडा खुसखुशीत होण्यासाठी आणि महिनाभर टिकण्यासाठी भरपूर साऱ्या या व्हिडिओमध्ये मी टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पोहे आणल्यानंतर आपण ते चाळण्यापूर्वी जर त्या पातळ पोह्याला एखाद्या बेडशीटवरती किंवा कॉटनच्या कपड्यावरती अशा पद्धतीने जर आपण पसरून ठेवलं आणि त्याला किमान अर्धा ते एक तासापर्यंत आपण त्याला ऊन दिलं तर हे ऊन दिल्यामुळं काय होतं, पोह्यातलं जे दमटपणा असतो तो कमी होऊन पोहे खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. आता बघा, इथं मी ह्या पोह्यांना साधारणपणे दीड तास इतकं उन्हामध्ये ठेवलेलं होतं सकाळी, तर हे पोहे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. असं केल्यामुळं आपण चिवडा करतेवेळी पोहे भाजतानाचा वेळ आपला कमी होतो. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. पातळ पोह्याच्या चिवड्यासाठी पाचशे ग्रॅम पातळ पोहे चाळून घेतलेले आहेत. एक वाटी पंढरपुरी डाळ, एक वाटी शेंगादाणे आणि एक वाटी खोबरं, हे सगळं जे प्रमाण आहे पाचशे ग्रॅमसाठी आपण इथं शंभर शंभर ग्रॅम इतकं वापरलेलं आहे. पाव वाटी मनुके, पाव वाटी काजू घेतलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला स्किप करायचे असतील तर स्किप करू शकता. आणि वजनाने म्हणाल तर पाचशे ग्रॅम पोह्यांसाठी पंचवीस पंचवीस ग्रॅम आपण इथं मनुका आणि काजू घेतलेले आहेत. पाव वाटी सफेद तीळ हे पंचवीस ग्रॅम इतके आहेत. पन्नास ग्रॅम कढीपत्ता, हा वाटीने मोजला तर अर्धी वाटी इतका कढीपत्ता आहे. एक चमचा मोहरी घेतलेली आहे. इथं आपण दहा मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा आपण इथं धणे घेतलेले आहेत, एक चमचा हळद, इथं अर्धा चमचा किंवा छोटा चमचा आपण हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि त्याच प्रमाणामध्ये थोडंसं अगदी पाव चमचा आपण इथं काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठामुळे पोह्याला चटपटीत असा स्वाद येतो, म्हणून शक्य झाल्यास हे मीठ तुम्ही नक्की अर्ध्या अर्ध्या प्रमाणात पण वापरू शकता किंवा पाव प्रमाणात सुद्धा तुम्ही हे मीठ वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार आपण दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण घेतलेले जे पाचशे ग्रॅम पोहे होते त्यातले आपण अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी इथं एका कढईमध्ये घेतलेले आहेत आणि मंद गॅसवरती ते गरम करायला आपण ठेवलेले आहेत. पातळ पोहे गरम करताना अगदी मंद आचेवरतीच करायचे आहेत, आपल्याला गॅस मोठा करून हे पोहे भाजायचे नाही, ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आणि पोहे भाजण्यासाठी शक्यतो आपल्याला लाकडी कलथ्याचाच वापर करायचा, जेणेकरून आपल्या पोह्याचा चुरा होणार नाही.
अगदी दोन दोन मिनिटांनंतर त्याला खालीवर करून घ्यायचं आहे या पोह्यांना, म्हणजे ते एकसारख्या रंगावरती सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजतात. पोह्याच्या चिवड्यासाठी आणखीन एक कुरकुरीत राहण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे हे पोहे भाजत असताना त्यामध्ये अजिबात आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही, कारण जर आपण तेलाचा वापर करून पोहे भाजले तर हे पोहे आकसून जातात आणि पोह्याचा लवकर चुरा होतो आणि तेलकट असे पोहे होतात आपले. त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरती दोन स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा असा हाताचा वापर करून तुम्ही कढईमध्येच त्याला पाच ते सहा मिनिट व्यवस्थित भाजून घ्या. अगदी पाच मिनिटांनंतरच बघा पोह्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आणि पोहे भाजले हे आपल्याला कसं कळतं तर हे जे पोहे भाजतो आपण त्याचा एक विशिष्ट भाजलेला वास आपल्याला येतो आणि त्यावरून आपल्याला कळतं की पोहे व्यवस्थित भाजले गेले आहेत. आणि त्यानंतर त्याचा अगदी हलका सोनेरी रंग दिसायला सुरुवात होतो. आणि तुम्ही इथं बघा आपण अगदी मंद आचेवरती भाजल्यामुळं पोह्याचा अजिबात चुरा झालेला नाहीये, पोहे व्यवस्थित तसेच राहिलेले आहेत. आणि भाजले की नाही हे आपल्याला कसं कळतं तर आपण त्याचा थोडासा चुरा करून बघा, लगेचच त्याचा पटकन चुरा होतो, म्हणजे ते इतके कुरकुरीत भाजले गेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपले सगळे पोहे भाजून घेऊया. आपले सगळे पोहे भाजून तयार झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण पोहे भाजलेल्याच कढईमध्ये फोडणी करणार आहोत चिवड्यासाठी. सगळ्यात आधी मी ती त्याच कढईमध्ये अगदी आपली गॅसची फ्लेम मंद आहे, आधी आपण तेल घालून घेऊया. पण कढई चांगली गरम झालेली आहे त्यामुळे आपली फोडणी पटकन होईल. तेल तापतंय तोपर्यंत अशा मोठ्या खोलगट कढईमध्ये मी भाजलेले पोहे शिफ्ट करून घेते. हे पहा, मी या कढईमध्ये पोहे शिफ्ट करून घेतलेले आहेत. आता हे मी मोठ्या कढईत हे पोहे का घातले हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. कढईतलं तेल आता गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये आपल्याला शेंगादाणे घालून घ्यायचे. अगदी चांगलं आपल्याला व्यवस्थित खरपूस असे शेंगदाणे तळून घ्यायचे त्याच्यामध्ये. अगदी पाच मिनिटांनंतरच आपण यामध्ये गा खोबऱ्याचे काप घालून घेऊया, जेणेकरून आपलं खोबरं आणि शेंगादाणे एकाच वेळेस गरम होतील. कारण हे खोबऱ्याचे काप थोडेसे पातळ आहेत त्यामुळे शेंगादाण्यांना खोबऱ्यापेक्षा जास्त वेळ लागेल, म्हणून आपण पाच मिनिटांनंतर खोबरं घातलं. हे बघा, आपल्या खोबऱ्याचा रंग बदललेला आहे आणि शेंगादाण्याचं पण वर टरफल निघतंय. तर अशाच पद्धतीने आपल्याला लालसर असे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे त्यामध्ये. कारण जर आपण अर्धवट रंगावरती जर हे खोबरं बाहेर काढलं तर ते कुरकुरीत होणार नाही आणि त्याच्यामध्ये जर मॉइश्चर खोबऱ्यातलं राहिलं तर आपला पातळ पोह्याचा चिवडा मऊ पडायची शक्यता असते. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आता हे जे तळलेले जिन्नस आहेत ते आपण पोह्यांवरती काढून घेऊयात.
अशा पद्धतीने तेलावरती जर पसरून टाकलं तर काय होतं, त्याचं जे तळलेलं तेल आहे ते पण आपल्या पोह्यावरतीच पडतं आणि फोडणी मिक्स करताना व्यवस्थित आपले पोहे व्यवस्थित तेल पितात त्याचं आणि खमंग लागतात. असंच आपण सगळं काढून घेऊया. त्यानंतर त्याच तेलामध्ये परत आपल्याला फुटाण्याची डाळ घालून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला व्यवस्थित चांगली तांबूस रंगावरती काढायची आहे. फक्त जास्त पण आपल्याला ही भाजायची नाहीये किंवा तळायची नाहीये, कारण काय होतं, जर ही डाळ आधीच भाजलेली असतात आणि जर आपण जास्त लालसर रंगावरती तळली तर ही डाळ कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी त्याचा त्याचे डाळे तेलामधलं टेम्परेचर कमी झालं आणि वरचे बुडबुडे कमी झाले की ही डाळ आपण परत त्या पोह्यावरती टाकून घ्यावी. बघा आता त्यावरचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण ही डाळ चिवड्यावरती ओतूया. त्यानंतर आपण मनुके आणि काजूचे तुकडे घालून घ्यायचे. हे पण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. तळले की लगेचच आपण त्या पोह्यावरती काढून घेणार आहोत. काजू आणि मनुके पण आपले छान रंगावरती भाजले गेलेले आहेत. आता आपण हे पण काढून घेऊया. आता आपण बारीक गॅसच आहे आपला, मिरचीचे सगळे तुकडे घालून घेऊया आणि कढीपत्ता. आपल्याला अगदी मिरचीतलं आणि कढीपत्त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत, म्हणजेच ती कुरकुरीत दोन्हीही होईपर्यंत आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचंय. कारण जर त्याच्यामध्ये जर ओलसरपणा किंवा दमटपणा जर राहिला आणि जर आपण अशीच फोडणी जर त्या पातळ पोह्यावरती ओतली तर आपला चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. त्यामुळं अगदी त्यातलं मॉइश्चर जाऊन कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचंय. हे बघा, मिरची आणि कढीपत्ता पूर्णपणे आकसून गेलेला आहे, सुकून गेलेला आहे. म्हणजे आता हे आपलं जे तळलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता आपण हे पण पोह्यावरती काढून घेऊयात. हे पहा, सगळं आपण असं पोह्यांवरती ओतून घेतलेलं आहे. आता आपण चिवड्याची फायनल फोडणी देणार आहोत. तर सगळ्यात आधी मी कढईतलं तेल आपलं खूपच तापलेलं आहे, त्यामुळे गॅस बंद करणार आहे. आणि ह्या तापलेल्या तेलामध्येच आपण घेतलेली चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. तेलाचं टेम्परेचर खूप होतं म्हणून हे बंद केलेलं आहे, नाहीतर आपली फोडणी करपू शकते. तुम्ही बघा, मोहरी तडतडली आहे आपली. आता आपण पांढरे तीळ घालून घेऊया.
आपले तीळ पण फुललेले आहेत. आता आपण धणे घालून घेऊया. आवश्यकता वाटली तुम्हाला तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही परत मंद गॅस करून ठेवू शकता ह्या स्टेजवरती. आपल्याला धणे पण करपू करपवायचे नाहीयेत, फक्त आपण त्याला अगदी एखादा मिनिटभर परतून घेणार आहोत तेलामध्ये. त्यानंतर टाकायचं आहे हिंग. परत एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फोडणीमध्ये हळद टाकताना मात्र गॅस बंद करायचा आहे. मस्त फोडणीचा वास येतोय. आता आपण ही सगळी फोडणी आपल्या पोह्यांवरती ओतूयात. लक्षात ठेवा, फोडणी गरम असताना आपले जे भाजलेले पोहे आहेत ते गार झालेले असले पाहिजेत. दोन्ही जर गरम गरम असेल म्हणजे गरम पोहे असतील आणि गरम फोडणी जर तुम्ही पोह्यावरती ओतली तर आपल्या पोह्याचा चिवडा सादाळण्याचा किंवा चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे थंड झालेल्या पोह्यांवरतीच आपल्याला ही गरम फोडणी ओतायची आहे. आता आपण फोडणी ओतायपूर्वी आपण त्याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, त्यानंतर पिठी साखर. पिठी साखर मिरचीमुळे पोह्याचा चिवडा तिखट, गोड, आंबट असा आपल्याला लागायला पाहिजे. त्यासाठीच आपण थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये यामध्ये आपण काळं मीठ घालतोय. काळ्या मिठाचे खडे असतील तर ते असे हाताने फोडून घ्यायचेत आधी, म्हणजे सगळीकडे एकसारखं लागेल. आणि त्यानंतर मग आपण तयार केलेली फोडणी सगळी ह्या चिवड्यावरती ओतून घ्यायची. आता मगाशी मी ही कढई मोठी का घेतली आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपला पोह्याचा चिवडा जेवढा आपल्याला करायचा आहे त्याच्यापेक्षा थोडं साईजनी भांडं किंवा एखादं पातेलं, कढई अशी मोठी घेतली तर हा चिवडा आपल्याला असा हलवायचा नाहीये, कारण जर आपण असा मिक्स केला तर आपल्या पोहे तुटू शकतात. त्यामुळं आज मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. हा चिवडा आपल्याला अशा पद्धतीने खालीवर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली सगळ्या बाजूनी फोडणी चिवड्याची व्यवस्थित होईल. साधारण तुम्हाला पाच ते सात मिनिट करायचे कष्ट पडतील, सहा मिनिट तुम्हाला असे हलवायचे कष्ट पडतील. पण अशा पद्धतीने जर पोह्याचा चिवडा असा मोठ्या भांड्यात किंवा कढईमध्ये असा खालीवर केला ना तर अजिबात ह्या पोह्याचा चुरा होत नाही आणि फोडणी अगदी व्यवस्थित बसते. तुम्ही बघा मगाशीपेक्षा ह्या पोह्याचा रंग आता बदललेला आहे. अजून आपण एक दोन ते तीन मिनिट असंच व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया.
आणि तयार झालेला आहे मस्त खमंग असा आपला पातळ पोह्याचा कुरकुरीत असा चिवडा. हा थंड झाल्यानंतर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून एक महिनाभर एन्जॉय करू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.